हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
उदय महिला नेतृत्वाचा, वारसा समाज कार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Atpadi नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, माननीय श्री अमरसिंह उर्फ बापूसाहेब देशमुख, माननीय श्री ब्रह्मानंद पडळकर साहेब व माननीय श्री वैभवदादा पाटील, माननीय श्री चंद्रकांत भाऊ दौंडे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री यू टी जाधव सर, तसेच प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ राधिका शशिकांत दौंडे यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ राधिका शशिकांत दौंडे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच.
सुरुवात नव्या पर्वाची. तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ राधिका शशिकांत दौंडे यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. ताई माई अक्का लक्षात ठेवा, सौ राधिका शशिकांत दौंडे यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. तुमचं आमचं कमळ, पडळकर साहेबांचं कमळ, बापू साहेबांचं कमळ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री यू टी जाधव सरांचे कमळ, प्रभाग क्रमांक दहा मधील जनतेचे कमळ, निवडून आणू कमळ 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 कमळ. आलं बघा, आलं बघा, आलं बघा, कमळ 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 कमळ.
हो जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जाती भेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे.
तोरण.
आपल्या भागाचा विकास, महिलांची सुरक्षितता आणि आपल्या शहराची स्वच्छता हे सगळं मिळून बनतं आपलं उद्याचं भविष्य. काळ बदलतोय आणि आपण सुद्धा बदलायला सज्ज व्हा. आता गरज आहे अशा नेतृत्वाची जे बोलणार कमी आणि काम दाखविणार जास्त. आपल्या गल्लीतील रस्ते असोत किंवा दिव्यांची सोय, महिलांची सुरक्षा, तरुणांसाठी रोजगार तसेच ज्येष्ठांसाठी सुविधा, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी उभं राहतं जबाबदार नेतृत्व म्हणजेच सौ राधिका शशिकांत दौंडे. जो उमेदवार तुमच्यात मिसळतो, तुमच्या समस्या जाणून घेतो आणि तुमच्या प्रश्नांना महत्त्व देतो, तोच खरा आपल्या प्रभागाचा प्रतिनिधी म्हणून निवडून द्या. लाडक्या बहिणींचा विश्वास भारतीय जनता पार्टीच खास, लक्षात असू द्या. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री यू टी जाधव सर, तसेच प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ राधिका शशिकांत दौंडे यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.